ठाणे जिल्ह्यातील जात प्रमाणपत्र पडताळणीसाठी अर्जदारांना आता नवीन पत्त्यावर संपर्क साधावा लागणार आहे. यापूर्वी नवी मुंबईतील कोकण भवन येथे कार्यरत असलेले ठाणे जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समितीचे कार्यालय आता खारेगाव कळवा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवनात स्थलांतरित झाले आहे. हे नवीन कार्यालय खारेगाव कळवा येथील दत्तवाडी बस स्टॉपजवळ, तिसरा मजला, पिनकोड चार झिरो झिरो सहा झिरो पाच येथे आहे. अर्जदारांनी त्यांच्या जात दाव्यांसंदर्भात आवश्यक कागदपत्रे नवीन पत्त्यावर जमा करावीत, असे आवाहन समितीच्या उपआयुक्त तथा सदस्य श्रीमती प्राची वाजे आणि संशोधन अधिकारी तथा सदस्य सचिव श्री प्रसाद खैरनार यांनी केले आहे. जात प्रमाणपत्र पडताळणी प्रक्रियेसाठी अर्जदारांनी विहित नमुन्यात ऑनलाईन अर्ज दाखल करावा आणि त्यानंतर मूळ कागदपत्रे विहित कालावधीत प्रत्यक्ष कार्यालयात जमा करावीत. ठाणे जिल्ह्यातील सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या अंतर्गत असलेल्या या कार्यालयाच्या स्थलांतरामुळे अर्जदारांना अधिक सुलभता आणि सोयीस्कर सेवा मिळेल, अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे.
तुमच्या स्वप्नातील लग्नाचा बस्ता तयार आहे. कुलस्वामिनी वस्त्र दालन, बदलापूर पश्चिम इथे मिळवा लग्नाचे कपडे होलसेल दरात, फक्त शंभर रुपयांपासून ते पन्नास हजार रुपयांपर्यंत. बदलापूर स्टेशनपासून फक्त पाच मिनिटांवर, शौर्य शॉपिंग सेंटर, वैशाली टॉकीजवळ.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत राहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.